ही आहे आपली जिल्हा परिषद शाळा इंचा, तालुका जिल्हा हिंगोली. आणि याच शाळेने, प्रत्येक जिल्हा परिषद शाळेने खूप काही देऊन गेलेले आहे. म्हणजेच कलेक्टर असतील या शाळेने दिलेले, जिल्हा परिषदचे शिक्षक असतील, इतर शिक्षक असतील, इंजिनियर असतील, असं खूप काही या शाळेने देऊन गेलेले आहे. आणि या शाळेकडे कुठेतरी जे आपलं सर्वसामान्य लोक आहेत, नागरिक आहेत, त्यांचं कुठंतरी या शाळेकडे दुर्लक्ष झालेलं आहे असं तरी काही मागच्या काळात दिसत होतं. परंतु परत एकदा शाळेचं रूपांतर आहे ते डिजिटलमध्ये झालेलं आहे आणि सुरुवातसुद्धा चांगली झालेली आहे. या ठिकाणचे विद्यार्थी असतील, त्याचबरोबर शिक्षक वर्ग असेल, हा खूप मोठ्या प्रमाणात मेहनतीने जिल्हा परिषद शाळेकडे विशेषतः ध्यान देत आहे. आणि त्या संदर्भात या शाळेचं कशा पद्धतीने डेव्हलप झालेले आहे किंवा कशा पद्धतीने लेकरांच्या प्रतिक्रिया आहेत, शिक्षकाचं शिक्षण असेल, कशा पद्धतीने खेळीमेळीत हे शिक्षण होत आहे, या संदर्भात सविस्तर अशी थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहिले आपण विद्यार्थी सोबत जाऊ. हा विद्यार्थी आहे, किती वर्गातला आहे तू?
इयत्ता सातवी.
बर, सातवीतला. काय सांगशील तू याबद्दल? इंग्रजीमध्ये कसं आहे ते, काय आहे ते तुला बोल.
इंग्रजीमध्ये मला माझी माहिती सांगता येते.
बोल ना, बोल, सांग.
My name is a Shivam. My father is a farmer. My mother is a housewife. I study in my school. My friend name is a Govinda.
बरं बरं, चांगल्या पद्धतीने.
My favourite subject English and math.
बरं, तुला काय व्हायला आवडते?
मला IPS व्हायला आवडते.
IPS, शाबास. टाळ्या वाजवा रे मुलांनो. गोविंदा, बोल, तू काय वाटते? किती वर्गात आहे तू?
इयत्ता सातवी.
बरं, काय म्हणशील, काय सांगशील शाळेच्या संदर्भात, कसं आहे, तुला काय आवडतंय?
आमची शाळा खूप चांगली आहे.
बर.
मी इंग्लिश मधून माझी ओळख सांगतो.
सांग.
I am a Govinda. My father is a farmer. My school name is ZPCPS Incha. My class teacher name is Chavan sir.
किती वर्गात आहे, काय आवडते तुला?
मी इयत्ता सातवी मध्ये आहे. माझं नाव श्रुती सिद्धार्थ तपासे आहे. मी आहे. माझी कविता सातवी, माझी मराठी. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई, तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल, कधी तप्त लोहा परी कधी चांदणे शीतल, रानवाऱ्याच्या गंधात.
आवडते?
मला IAS व्हायला आवडते.
IAS व्हायला आवडते. चला, कोण आहे? ये ग.
माझे नाव हर्षला रामाजी बगाटे आहे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आहे. मी एक तुमच्या समोर एक गीत सादर करणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. 10 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरवला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला, अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगती तेचे युगे दिनांची, प्रगती तेचे युगे दिनांची, गुपित मागे सा.
अतिशय चांगला गीत म्हणलेलं आहे. काय सांगशील रे? उभा राहा. बरं, तुझं नाव काय वगैरे, नाव वगैरे सांग तुझं.
माझं नाव विनायक दिलीप पुरी आहे. मी एक आवडीची कविता म्हणणार आहे.
बरं, कविता म्हणणार, बोल.
Roti in the pan, roti in the pan, puff puff, toss toss, roti in the pan, veg in the pan, veg in the pan, fried eye, fried eye, veg in the pan, saddle in the bowl, saddle in the bowl, crunch crunch, crunch crunch, saddle in the bowl, milk in the cup, milk in the cup, slip slip, slurp slurp, milk in the cup.
अरे, नाव सांग तुझं.
माझं नाव सायराज गणेश ठाकरे. मला पोलीस व्हायला आवडते.
दीदी, नाव काय सांग तुझं?
वैष्णवी.
बर, काय व्हायला आवडेल तुला?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायला आवडेल. एखादं कविता वगैरे काय येते तुला? बोल.
मी इंग्लिश मधून पाहिजे.
बरं, इंग्लिश मध्ये बोल.
My name is Vaishnavi. My father is farmer. My school teacher name is Gavhane sir. My school principal name is Lonkar sir. Lonkar sir. माझं नाव आराध्या अमरेश पुरी आहे.
बर, तुला काय व्हायला आवडेल?
मला का पोलीस.
पोलीस व्हायचंय. बर, छान. आपल्यासोबत काही अधिकी विद्यार्थी आहेत छोटे छोटे. दीदी, किती वर्गात आहेस तू?
मी दुसऱ्या
बर, नाव काय तुझं सांगशील?
माझं तेजस्विनी अर्जुन पडघा नाव आहे.
बर, तुला काय व्हायला आवडेल?
मला MBBS बनायला आवडेल.
MBBS व्हायला आवडेल. शाळेच्या संदर्भात काय सांगता येईल? शाळेच्या कशी आहे आपली शाळा?
छान आहे.
छान आहे. थोडस जोरात.
छान आहे.
बरं, काय येते कविता वगैरे काय म्हणून दाखवशील तू?
इंग्लिशमध्ये माहिती.
बरं, इंग्लिशमध्ये माहिती, बोल.
Good morning, everyone. My name is Darshana. Today is 1 January. We are celebrating 2000 New Year. My father is a teacher.
Thank you.
तर माझ्यासोबत शिक्षक वर्ग सुद्धा आहे. थोडीशी आपण शिक्षक वर्गासोबत चर्चा करणार आहोत शाळेच्या संदर्भात आणि कशी आहे आपली शाळा याविषयी थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बरं.
मी इथे मार्च 2024मध्ये अपॉइंट झालेले आहे.
बरं.
सर्वप्रथम आज नूतन वर्ष 1 तारीख आहे.
बरं.
तर माझ्याकडून आणि शाळेकडून सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर, काय सांगसाल आपल्या शाळेच्या संदर्भात किंवा जिल्हा परिषद कशी असावी आणि या जिल्हा परिषदनं आतापर्यंत आपल्याला डॉक्टर दिले, कलेक्टर दिले, कुठेतरी या शाळेचा कुठे विसर पडला होता का? थोडक्यात काय सांगसाल आणि परत शाळेकडे कशा पद्धतीने एकवटलेले आहेत?
एक तर मी पण जिल्हा परिषद शाळेला शिकलेला आहे आणि जे मोठे मोठे पदावर अधिकारी आहेत आपण बघतोय, हे सुद्धा जिल्हा परिषद शाळेचेच आहेत. मी तर म्हणेल जिल्हा परिषद शाळेसारखं शिक्षण बाकीकडे नाही मिळणार, कारण एकतर खाजगी शाळेमध्ये भरमसाठ फी द्यावं लागते, परत फी भरून ट्युशन सुद्धा लावावं लागतात. आपल्या ग्रामीण भागामध्ये आम्ही त्यांचं ट्युशन घेतो. ट्युशन घेतो म्हणजे एक तास एक्स्ट्रा आम्ही देत आहे आता सध्या. शाळेच्या वेळाव्यतिरिक्त जे मुले अभ्यासामध्ये मागे आहेत अशांचा एक तास आम्ही सुरू केला आहे ऍक्च्युली. आणि यांना कोणती शिकवणी नाही, जे काही आहे ते आम्हीच आहेत. आणि जिल्हा परिषद शाळेला एक एज्युकेटेड स्टाफ असतो, म्हणजे जी भरती केल्या जाते तर ती गुणवत्तेनुसार केली जाते. आणि जे राहिलेले शिक्षक आहेत, आता मला कोणावरती आरोप नाही करायचा, पण जे जिल्हा परिषदला नाही लागले असे शिक्षक दुसऱ्या शाळेमध्ये असतात आणि आपण तिकडेच विद्यार्थ्यांना पाठवतो. हे मला कुठेतरी योग्य वाटत नाही. म्हणजे पालकांनी पण विचार करायला पाहिजेत की आपले मुलं आपण कोणत्या याच्यात पाठवायला पाहिजेत. आजकाल असं झालेलं आहे की माझा मुलगा इंग्लिश स्कूलमध्ये जातो म्हणजे शेजारचा जातो मला पण पाठवायचा, असं एक फॅड झालेलं आहे. पण मला म्हणायचं आहे की तुम्ही दोन्ही शाळेचं थोडंसं गुणवत्ता तपासा आणि या मुलांकडे बघा आणि असा विचार करून तुम्ही जिल्हा परिषद शाळेत पाठवावं असं मला वाटतंय.
बरोबर आहे, अगदी चांगला विषय मांडलेला आहे. सर आपल्यासोबत येता वर्ग किती वर्गाच्या आणि परिचय सर सुरुवातीला.
सर, मी वाकळी रामाकिशन आपल्या शाळेमध्ये जवळपास 6 वर्षापासून अध्यापनाचं कार्य करतो. आणि गेल्या 6 वर्षापासून आपल्या शाळेमध्ये जी काही गुणवत्ता आहे अतिशय चांगल्या प्रकारची गुणवत्ता आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब आपल्या हिंगोलीमध्ये जेव्हापासून रुजू झाले आहेत तर त्यांचा एक कार्यक्रम आहे की जे अध्ययनाची गती ज्या विद्यार्थ्याची कमी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी त्यांनी एक मिशन निपुण कार्यक्रम हा एक जोरात हिंगोली जिल्ह्यामध्ये चालू केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाची अंमलबजावणी आपल्या शाळेतील सर्व शिक्षक स्वइच्छ म्हणजे हिरिरीने भाग घेऊन गुणवत्ता वाढवण्याचं काम ते प्रयत्न म्हणजे कार्य करत आहेत. आणि जे अध्ययनामध्ये जे जे विद्यार्थी मागे आहेत ते पुढं कसे येतील या पद्धतीनं या शैक्षणिक साहित्य साहित्याचा वापर करून विद्यार्थ्याची अध्ययनातील गती वाढवण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि निश्चितच काही महिन्यामध्ये आम्हाला हे विद्यार्थी अध्ययनामध्ये पुढे गेलेले नक्कीच आपल्याला दिसून येतील.
अगदी बरोबर आहे. आपल्यासोबत प्रिन्सिपल सर सुद्धा आहेत. काय सांग सर, जिल्हा परिषद का? नमस्कार सर, आपलं नाव वगैरे सांगा पहिले.
मी विश्वनाथ केरुजी लोणकर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा या शाळेचा मुख्याध्यापक तथा माझ्याकडं केंद्रप्रमुख या पदाचा सुद्धा आता एक महिना झालं पदभार आलेला आहे. तेव्हा या केंद्रात एकूण 14 शाळा आहेत आणि या 14 शाळेमध्ये 6 ते 8च्या 4 शाळा आहेत. तर एकंदरीत या केंद्रामध्ये अतिशय उत्कृष्ट असं गुणवत्तेचं काम चालू आहे आणि कालच आमची शिक्षण परिषद झाली आणि त्या शिक्षण परिषदेमध्ये जे की आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अभिनव गोयल साहेब यांनी अध्ययन स्तरावर जास्त भर दिलेला आहे आणि या निपुण भारत कार्यक्रमाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना लिहिता वाचता येणे आणि संख्याज्ञान ह्या बेसिक गोष्टी आल्याच पाहिजे यावर त्यांचा जास्त भर आहे आणि त्या दृष्टीनं सर्व शिक्षक कामाला लागलेले आहेत. मूलनिहाय नियोजन प्रत्येक शिक्षकाकडे आहे, कृती आराखडा तयार केलेला आहे आणि याच्यावर पर्यवेक्षणाची जिम्मेदारी माझ्यावर असल्याकारणानं मी बऱ्याच शाळांना भेटी दिलेल्या आहेत. तर बऱ्याच शाळेचे उदाहरणार्थ उमरा, इडोळी, पांगरी, नवलगव्हाण ह्या गावांना भेटी दिलेल्या आहेत. तर त्या ठिकाणचे वर्ग मी तपासणी केली असता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना इयत्ता चौथीचे विद्यार्थीसुद्धा इंग्रजीचा पॅरेग्राफ वाचत आहेत. म्हणजे नक्कीच प्रगतीच्या दृष्टीने हे पाऊल पडत आहे असं मला वाटते.
बरोबर आहे. सर, शिक्षणाचा प्रकार असेल, कशा पद्धतीने खेळीमेळीचं शिक्षण होते का आणि विद्यार्थ्याला आपण कशा पद्धतीने या ठिकाणी शिक्षणासाठी प्रवृत्त करता, काय सांगाल?
पूर्वी विद्यार्थ्यांना शिक्षा करण्याची पद्धत होती, परंतु आता शासनानं विद्यार्थ्यांना शिक्षा करणं बंद केलेलं आहे. त्यामुळे पहिले विद्यार्थ्यांच्या अतिशय शिस्तीत कडक शिस्त असायची, परंतु आता या सध्याच्या युगामध्ये मुलांना कोणताही ताण येऊ नये, मुले शाळेपासून दुरावले जाऊ नये म्हणून हसत खेळत आनंददायी पद्धतीने शिक्षण आमचे सर्व गुरुजन वर्ग करत असतात आणि विविध साधनांचा शैक्षणिक साधनं उदाहरणार्थ मोबाईल, TV, खेळ या माध्यमातून ते मुलांना शिक्षण देत असतात. त्याच्यामुळं मुलांनासुद्धा ताण येत नाही आणि मुले अतिशय हसत खेळत आणि आनंदाने अध्ययन ग्रहण करतात.
सर, बऱ्याच काही काळात थोडंसं इंग्लिश स्कूलकडे काहीचा कल वळाला होता, याविषयी काय सांगसाल? आणि इथून पुढचे जे विद्यार्थी येतात ते आता सुद्धा आपल्याला कलेक्टर असतील, तिकडे असतील, सगळे पोस्टवर जे आहेत ते जिल्हा परिषदनं दिलेले. परत जे आपला काही फॅक्ट झालेला आहे इंग्लिश स्कूलचा, त्याविषयी काय सांगसाल?
सर्वांना नमस्कार. मी विठ्ठल टाले, प्राथमिक शिक्षक, केंद्रीय प्राथमिक शाळा इंचा. 29/5/2018ला केंद्रीय प्राथमिक शाळा इंचा या ठिकाणी माझी बदली झालेली आहे आणि मी गेल्या 6.5 वर्षापासून इथे इमाने इतबारी आणि नियमितपणे विद्यार्थ्यांना अध्यापन करत आहे. माझ्याकडं इयत्ता तिसरीचा वर्ग असून इयत्ता तिसरीमध्ये 21 विद्यार्थी आहेत. पैकी जवळपास 80% विद्यार्थी प्रगत आहेत आणि निश्चितच काम केल्यानंतर त्याचा आपल्याला मानसिक समाधान तर मिळतेच, परंतु तुमच्या माध्यमातून मी पालकांनाही सांगू इच्छितो की जे मुलं काही मागं पडलेले आहेत त्यांना नियमित आमचा वर्ग 8:40ला सुरू होतो. 8:40 ते 9:40 वर्ग असतो. तेव्हा सर्व पालकांना विनंती आहे की त्यांनी 8:40ला आपला पाल्य कसा उपस्थित राहील याकडे लक्ष द्यावं. आता तुमचा प्रश्न असा आहे की इंग्रजी शाळेमध्ये जे मुलं चाललेत, तर वास्तविक पाहता इंग्रजी शाळेमध्ये जो स्टाफ असतो तो साधारणतः 10वी 12वी झालेले, ट्रेन कोणीही नसतात, अनट्रेन लोक असतात आणि या ठिकाणी जिल्हा परिषदेनं सर्व ट्रेन स्टॉप भरलेला आहे. सर्व जिल्हा परिषद शाळा ह्या अत्यंत उच्च दर्जाचं शिक्षण मुलांना देऊ शकतात असं मी या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो.
अगदी बरोबर आहे. सुशिक्षित वर्ग असतो. आणि सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की आपण पाहू शकतो की बरंच इंग्लिश स्कूलचा काही फॅक्ट झालेला आहे. प्रत्येकाला वाटतं की कुठेतरी माझा मुलगा इंग्लिश स्कूलला असावा, मोठं उच्च असावा. इंग्लिश स्कूल आणि याच्यामध्ये काय फरक आहे, काय सांगसाल थोडक्यात?
माझं नाव गजानन गव्हाणे, मी विषय शिक्षक आहे. तर मी सर्वांना हे सांगू इच्छितो की जिल्हा परिषदेच्या सर्व शाळामध्ये अनेक प्रकारचे नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी घेत असतो आणि त्यामध्ये एक उपक्रम मी तुम्हाला सांगू इच्छितो की विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने इंग्रजी यावं, भाषा विषय, मराठी विषय, इतर विषय तर त्यांना येतातच, पण ते येण्यासाठी एक चांगला उपक्रम आमच्या शाळेमध्ये आम्ही राबवत असतो. आणि तो उपक्रम असा की विद्यार्थ्यांना हजेरी घेताना विद्यार्थी यस सर, नो सर अशा पद्धतीने ते म्हणत असतात, पण आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ते न म्हणता त्यांनी डाव्या हातावर एक इंग्रजीचा शब्द लिहायचा आणि तो इंग्रजीचा शब्द हजेरी घेताना शिक्षकांना तो सांगायचा. अशा पद्धतीने अनेक प्रकारचे उपक्रम हे जिल्हा परिषद शाळेमध्ये असतात आणि लोकांनी विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेतच पाठवायला पाहिजे अशी मी त्यांना एक विनंती करतो. धन्यवाद.